उदर भरण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार, आज आपण शेंगदाण्याची khuskhushit chikki कशी करायची हे पाहणार आहोत. अगदी कमी वेळात तयार होते आणि कमी साहित्यात तयार होते. अगदी बाहेर मिळते त्याच्यापेक्षाही छान खुसखुशीत अशी चिक्की. चला तर पाहूया. हा मस्त याचा कसा तुकडा पडतोय. याच्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलाय आणि त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत. आता याला मी भाजून घेते. शेंगदाणे जाड बुडाच्या भांड्यामध्ये भाजायला घेतलेत. अगदी छान खरपूस असे भाजून घ्यायचेत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि आपल्याला हे शेंगदाणे याच्यावर भाजून घ्यायचेत. पहा, एक 7-8 मिनिटांमध्ये छान हे शेंगदाणे भाजून झालेत. चिक्कीसाठी गूळ आपल्याला साधाच वापरायचा आहे. हे शेंगदाणे आपल्याला आता गार करून घ्यायचे. ते थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. याच्यासाठी एक पोलपाट लाटणं घेतले आणि त्याला मी तूप लावून घेते. लाटण्यालाही तूप लावून घ्यायचं आहे आणि पोलपाटही तूप लावून ठेवून द्यायचं आहे. शेंगदाणे आता गार झाले, त्याची सालं काढून घेऊया. जेवढी निघतील तेवढी सालं काढून घ्यायची आहेत. हे पहा, याप्रमाणे मी काढून घेतली आहेत. आता याचा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी हे शेंगदाण्याचा कूट करून घेते आहे. हे पहा, याप्रमाणे हा थोडा जाडसर ठेवला आहे. आता त्याच कढईमध्ये मी गुळाचा पाक करायला घेते आहे. वाटीभर गूळ कढईमध्ये सगळा काढून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आहे. लो फ्लेमवर आपण याला परतून घेऊया. हे पहा, हा चमच्याने ढवळत राहायचं आहे. जसा जसा गॅस गरम होईल तसा याचा पाक व्हायला सुरुवात होते. पहा, हा लगेच 2 मिनिटात मेल्ट झाला आहे. याच्यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्याला सतत ढवळून त्या गुठळ्याही मोडल्या जातील. पहा, याप्रमाणे हा पाक आता छान तयार होतोय. आता याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी तूप घालतीये, म्हणजे चिक्कीला छान चकाकी येते. एक 2-3 मिनिटानंतर आपण हा पाक आता बघूया झालाय का. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मग हा पाण्यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आहे. पहा, लगेच हा गार होतो. हाताने याला असा गोळा करून घ्यायचा आहे आणि याची छान गोळी तयार होते का पाहूया. पहा, गोळी तर तयार झाली, पण गोळी सॉफ्ट आहे, मऊ आहे. आपल्याला अगदी कडक गोळी पाहिजे. गॅसची फ्लेम पुन्हा चालू करते आणि पुन्हा याला मी 2 मिनटं मिक्स करून घेते. पहा, 2 मिनटं आणखीन हा पाक मी शिजवून घेतला आहे. आता पुन्हा गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण पुन्हा याला पाण्यामध्ये घालून बघूया.
थोडासा पाक पाण्यामध्ये घातला आहे. आता त्याची गोळी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, याची आता ही गोळी तयार होतीये. ही गोळी आपण ताटामध्ये वाजते का बघू त्याचा आवाज. हे पहा, याचा आवाज येतोय म्हणजे आता आपला पाक छान तयार झालाय. गॅसची फ्लेम बंदच ठेवायची आहे आणि शेंगदाण्याचा कूट या पाकामध्ये आपण घालून घेऊया आणि याला मिक्स करायचं आहे. आता पुढची जी आपण स्टेप करणार आहोत ती आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. याला पटकन मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स झालं की मग याला आपल्याला लगेच पोलपाटावर काढून घ्यायचं आहे. आपण ज्या पोलपाटाला तूप लावून घेतलं आहे त्याच्यामध्ये याला काढून घ्यायचं आहे. पहा, हे छान आता मिक्स करून झालं आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवे तर तुम्ही इथे थोडीशी वेलची पावडरही घालू शकता. आता हे सगळं मी पोलपाटावर काढून घेते आहे. हे आपण खूप पटपट करायचं आहे, गरम असतानाच ह्याची छान वडी तयार होते. पहा, हे सगळं मी काढून घेतले. हाताला थोडंसं पाणी लावते आहे आणि ह्या गोळा आहे तो मी आता सारखा करून घेते आहे. हा गोळा व्यवस्थित सारखा करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. आधी हाताने गोळा नीट व्यवस्थित प्लेन करून घेते आहे आणि याला पटकन लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. हाताने थोडा चपटा केला आहे आणि आता याला लाटण्याने लाटते आहे. आता आपण पोलपाट फिरवून घ्यायचा आहे आणि मग याला लाटायचं आहे. साईडला याला थोडेसे तडे जात आहेत कारण शेंगदाण्याचा कूट आपण खूप जाड घेतला आहे. आता याला आपण हाताने सारखं करून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडंसं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. वडी याची खूप जाडही नाही ठेवायची आणि अगदी पातळही नाही करायची आहे, मीडियम ठेवायची आपल्याला. पहा, याप्रमाणे लाटून घेतले. आता मी याला सुरीने याचे गरम असतानाच लगेच याच्या सुरीने वड्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे छान वड्या पडतील. गार झाल्यावर याच्या वड्या पडणार नाहीत. हे पहा, गरम आहे, सॉफ्ट आहे, पटकन याच्या वड्या करून घेते. आपल्याला हवेत त्या आकारामध्ये याच्या वड्या करून घ्यायच्यात. मी इथे छान छोट्या छोट्या लहान आकाराच्या वड्या तयार करते. आता वड्या पाडून झाल्या की आपल्याला याला थंड करून घ्यायचं आहे. एक 15-20 मिनटं असंच ठेवायचं आहे. 15-20 मिनटानंतर पहा याची वडी कशी पटकन पडली जाते. फक्त मी सुरीने याला नीट काढून घेते. पहा, मस्त याप्रमाणे अगदी छान अशी वडी तयार झाली आहे. बाहेर मिळते मार्केटमध्ये त्याच्यापेक्षाही छान झाली आहे आणि अगदी खुसखुशीत झाली आहे. तोंडात टाकताच विरघळेल एवढी छान अशी वडी तयार झाली आहे. याच पद्धतीने सगळ्या वड्या मी काढून घेते आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर लवकरच भेटूया एक छानशी सोपी टेस्टी रेसिपी घेऊन. धन्यवाद.